लोकतंत्र विजयी हो, भारत विजयी हो, भारत माता की।
हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं पडणारं प्रत्येक मत जर कमळाला पडलं, कमळाला पडणारं प्रत्येक मत हे नरेंद्रजी मोदींना पडणार आहे, हा प्रामाणिक विचार आपण करावा आणि भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आपली ताकद उभा करावी, एवढीच हात जोडून मी
मेरी धरती मुझसे पूछ रही, कब मेरा कर्ज चुकाओगे? मेरा अंबर मुझसे पूछ रहा।
भारत माता की, भारत माता की। फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार। जय।
मित्रांनो, काय चालू आहे? अरे काय बाबा, काय कार्य, काय समाज कार्य. मी तुम्हाला काय म्हणतो, बुंदीचा लाडू मुठीने फोडू, बुंदीचा लाडू मुठीने फोडू आणि भाजप सरकारला मत देऊन रविवार सोडू. <laughs>
डोक्यावर एक पक्क छत उभा राहा, आमच्या प्रत्येक महिला भगिनीपर्यंत गॅसची शेगडी पोचवा, आमच्या प्रत्येक चिमुकल्याला त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी शौचालयाचं बांधकाम व्हावं. आजही आमचं एखादं घर जर अंधारात जगत असेल त्या घरापर्यंत विजेची जोडणी आपण द्यावी. या मूलभूत सुविधांसाठी अनेक जनकल्याणकारी योजना राबवली.
देशाचा पंतप्रधान झाल्याबरोबर नरेंद्र मोदींनी निर्णय घेतला की देशामधल्या जेवढा गरीब आमचे कुटुंब आहेत, देशाच्या तिजोरीतून पैसे आणि सहा हजार रुपयाची गॅसची शेगडी चारी कोटच्या गरीब महिलांना मोफत मध्ये देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं.